नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उच्च न्यायालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पदभरती होत आहे आणि त्याचा जो शासन निर्णय आहे त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपण हा जो शासन निर्णय आहे हा 15 ऑक्टोबर 2025चा शासन निर्णय आपण स्क्रीनवर पाहू शकतो. याचा जो विषय आहे हा तुमच्या लक्षात येईल की माननीय उच्च न्यायालय मुंबई, नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरता पदनिर्मिती आणि याच्या अनुषंगाने जी वेगवेगळी जवळपास 2228 पदं आहेत या पदभरतीसाठी मान्यता या ठिकाणी विधी व न्याय विभागाने दिलेली आपण पाहू शकतो या शासन निर्णयाच्या माध्यमातून. याची प्रस्तावना वाचल्यावर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी विधी व न्याय विभागाने स्पष्ट केलेलं आहे, मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजात अडथळा निर्माण होत असल्याचे माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आल्याने आवश्यक मनुष्यबळाबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश माननीय उच्च न्यायालयाने उक्त संदर्भ क्रमांक 2 येथे नमूद याचिकांमध्ये दिनांक 22/10/2024 रोजी न्यायालय प्रशासनास दिले होते. माननीय न्यायालयात सादर अहवालाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई मूळ व अपील शाखा आणि नागपूर, औरंगाबाद व नागपूर खंडपीठाकरता गट अ ते ड पदनिर्मितीचा गट अ ते ड संवर्गात अतिरिक्त पदाची आवश्यकता असल्याचे माननीय न्यायालयास दिसून आले आहे. त्यानुसार पदनिर्मितीचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला आहे. माननीय न्यायालयाने सदर प्रकरणी वेळोवेळी पारित केलेल्या आदेशांच्या अनुषंगाने पदनिर्मितीच्या प्रस्तावात मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार सदरहू प्रस्ताव उपसमिती, उच्चस्तरीय सचिव समिती तसेच माननीय मंत्रिमंडळापुढे विचारार्थ सादर करण्यात आला होता. सदर बैठकीतील निर्णयानुसार पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आणि हा निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकतो की यामध्ये जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी माननीय उच्च न्यायालय मुंबई मूळ व अपील शाखा तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरिता गट अ ते ड संवर्गात खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे एकूण 2228 पदे निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास या अन्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे हा जो शासन निर्णय आहे हा विधी व न्याय विभागाचा शासन निर्णय आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई मूळ शाखा असेल, औरंगाबाद नागपूर खंडपीठामध्ये असणारी जी पदभरती असेल या पदभरतीला अगदी गट अ पासून गट ड पर्यंतच्या एकूण 2228 पदांसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे साहजिकच ही जी पदभरती आहे ती पुढील काही महिन्यातच केली जाईल, याची जाहिरातसुद्धा यथावकाश प्रसिद्ध होईल. या पदांच्याकडे जर आपण पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी, प्रोथोनोटरी मीन्स चीफ क्लर्क जो असतो त्याची जी पदं आहेत ही 10 पदं आहेत. मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी जो आहे त्याची 4 पदं आहेत. असोसिएटची 94, सॉरी, 14 पदं आहेत. मास्टर प्रशासन 18 पदं आहेत. राजशिष्टाचार अधिकारिणी कोर्ट किपर 3 पदं आहेत. मुख्य अनुवादक आणि दुभाषी यांचं 1 पद आहे. सहाय्यक प्रबंधक 34 पदं आहेत. सहाय्यक प्रबंधक <clears throat> assistant registrar IT तंत्रज्ञान विभागाचं त्याची 3 पदं आहेत. सहाय्यक प्रबंधक प्रोटोकॉल 1 पद, मुख्य ग्रंथपाल 1 पद, ग्रंथपाल 1 पद, उपमुख्य अनुवादक आणि दुभाषी 1 पद, सहाय्यक मुख्य अनुवादक 1 पद अशी 92 पदं आहेत. त्याच्यानंतर ही जी सर्व वरील पदं आहेत ही आपण पाहू शकतो की ही गट अ ची पदं आहेत. गट ब च्या पदांच्यामध्ये कक्ष अधिकारी 241 पदं आहेत. खरं तर ही आपल्या सर्वात मोठी संधी आहे. 241 पदं जी आहेत, अर्थात हे गट ब सेक्शन ऑफिसर जसं मंत्रालयाशी समकक्ष असं पद, जसं <clears throat> गट अ सॉरी गट ब गॅझेटेड ऑफिसरचं जे पद आहे 241 पदं आहेत एकूण. वरिष्ठ भाषांतरकार व दुभाषी यांची 14 पदं आहेत. कोर्ट कीपर 1 पद आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर 5 पदं आहेत. हार्डवेअर इंजिनियर 4 पदं आहेत. उपग्रंथपाल 2 पदं आहेत. अशी 267 पदं गट ब ची आहेत. त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक स्टेनोग्राफरची जी पदं आहेत ही उच्च श्रेणीसाठी 14 पदं आहेत. खूप तसा विचार केला तर तुलनेने खूप अशी मोठी भरती या ठिकाणी ही आहे. त्याच्यानंतर निम्नश्रेणी लघु <clears throat> लेखक जे आहेत, स्टेनोग्राफर लोअर ग्रेड जे आहेत त्याची या ठिकाणी आपण बघू शकतो 55 पदं आहेत. पुन्हा सहाय्यक कक्ष अधिकारी 376 पदं आहेत. पुन्हा या ठिकाणी पाहू शकतो कक्ष अधिकाऱ्याची जी पदं आहेत ही गट ब गॅझेटेडची असतील. असिस्टंट सेक्शन ऑफिसर ही गट ब नॉन गॅझेटेडची 376 पदं. कनिष्ठ भाषांतरकार व दुभाषी 37 पदं आहेत. सॉफ्टवेअर प्रोग्रॅमर 2 पदं आहेत. सहाय्यक ग्रंथपाल 3 पदं आहेत. वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक 2 पदं आहेत. अशी एकूण 735 पदं जी आहेत, सॉरी, त्याच्यानंतर लिपिक या पदासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, लिपिक या पदासाठी जी एकूण पदं आहेत 735 पदं आहेत. म्हणजे जवळपास MPSCच्या परीक्षेप्रमाणेच ही खूप मोठी अशी जाहिरात असणार आहे. त्याच्यानंतर वातानुकूलन यंत्रचालक टेक्निकलची ही 4 पदं आहेत. वाहन चालकची 30 पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकार 1 पद आहे. जमादार 2 पदं आहेत. अतिरिक्त जमादार 2 पदं आहेत. पुस्तक बांधणीकार 23 पदं आहेत. बांधणीकार 14 पदं आहेत. वरिष्ठ बांधणीकार जे आहेत 3 पदं आहेत. कनिष्ठ बांधणीकार 8 पदं आहेत. फायलर 42 पदं आहेत. हवालदार 10 पदं आहेत. वरिष्ठ ग्रंथालय परिचर 2 पदं आहेत. ग्रंथालय परिचर 3 पदं आहेत. मुख्य माळी 1 पद आहे. नाईक 1 पद आहे.
सॉरी, नाईकची 13 पदं आहेत, मोटार यंत्रिकी 2 पदं आहेत, दूरध्वनी तंत्रज्ञ 2 पदं आहेत, प्रतिलिपी यंत्रचालक 14 पदं आहेत, बाइंडर बॉयची एकूण आपण 10 पदं आहेत पाहू शकतो. उद्वाहन चालक म्हणजे लिफ्टमनची 9 पदं आहेत, पंप ऑपरेटरचं 1 पद आहे, सहाय्यक मुख्य माळी 1 पद आहे, शिपाई 365 पदं आहेत, शिपाईसाठी 365 पदं आहेत, पहारेकरी 18 पदं आहेत म्हणजे वॉचमन, सफाई कामगार 24 पदं आहेत, स्वयंपाकी 24 पदं आहेत. त्याच्यानंतर स्वयंपाकी आणि शिपाई 5 पदं आहेत, माळी, उद्यान मजदूर, महिला उद्यान मजदूर 12 पदं आहेत, अशी एकूण 611 पदं आणि एकूण 2228 अशी खूप मोठ्या पदाची भरती माननीय उच्च न्यायालयामध्ये या पदांसाठी मंजुरी मिळालेली आहे. आणि यथावकाश ही पदं मंजूर झालेली असल्यामुळे यथावकाश याची जाहिरात येईल. एक पुढील काही महिन्यामध्ये ही परीक्षा प्रक्रिया सुरू होईल. तर <clears throat> सर्व विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. याची पात्रता, अभ्यासक्रम काही दिवसातच प्रसिद्ध होईल, त्याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करू. पण बहुतांश पदं जी आहेत ती अगदी 10वी 12वीपासून ते पदवीधर सर्वच उमेदवारांसाठी याच्यामध्ये पदं आहेत. त्यामुळे सर्वच उमेदवारांनी याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. सरळ सेवेमार्फत ही परीक्षा असल्यामुळे साहजिकच याच्या मुख्य अभ्यासक्रमामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य अध्ययन हे महत्त्वाचे विषय असणार आहेत की जे आपण सर्वच इतर सरळ सेवेच्या परीक्षांसाठी करतो त्या पद्धतीनेच या परीक्षेची आपल्याला तयारी करावी लागेल. तर ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेची तयारी करावयाची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर बॅचेस Omkar Career Academyच्या वतीनं <clears throat> पुढील आठवड्यात सुरू करण्यात येत आहेत. या परीक्षेसंदर्भात तुम्हाला काही मार्गदर्शनाची गरज वाटल्यास 9870480875 या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता. तुम्हाला याच्याबद्दल निश्चित असं मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी तुम्हाला <clears throat> या परीक्षेसाठी आवश्यक असणारी संदर्भ पुस्तकं असतील, अभ्यासक्रम असेल, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका असतील, त्याच्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन करण्यात येईल. त्यामुळे जे विद्यार्थी ह्या माननीय उच्च न्यायालयाच्या परीक्षेस बसू इच्छितात अशा विद्यार्थ्यांनी 9870480875 या क्रमांकावर संपर्क साधा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवर Omkar Career Academy चा जो टेलिग्राम चॅनल आहे तो तुम्ही जॉईन करू शकता. त्याचबरोबर आपला हा जो यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला या परीक्षेसंदर्भातल्या पुढील अपडेट्स वेळच्या वेळी मिळतील. तर या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना Omkar Career Academyच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.